सो हॅशटॅग फिल्मी होळी खेळण्यासाठी माझ्यासोबत आहेत आपल्या सर्वांचे लाडके राज कावेरी. सो तुम्ही रेडी आहात रॅपिड फायर?
येस.
तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, होळीला समानार्थी शब्द.
कोणाला कोणाला?
समानार्थ
होळीला.
समानार्थी तीन शब्द. होलिका?
होलिका. धुलिवंड? नाही, नाही, ते रंगपंचमी ना.
नाही, तीन.
होळीला
होलिका एक होईल होळीला.
आणि काय?
अ,
होळीच म्हणतो त्यामुळे काय?
लोहरी तसंच असतं ना. हां.
शिमगा.
शिमगा.
अच्छा, शिमगा. अरे
ओके. अ, जास्त रंग खेळल्यामुळे कधी आईचा मार खाल्लाय का लहानपणी?
नाही, खूप मजा यायची. आम्ही सगळे एकत्र खेळायचो.
अ, मी ओरडा खाल्लाय कारण आम्ही वेड्यासारखी होळी खेळायचो आणि लिटरली म्हणजे आम्ही शोधायचो आधी की कुठला रंग आहे की जो लावल्याने चार पाच दिवस तरी जाणार नाही वगैरे, असं काही शोधून वगैरे खेळायचो, त्यामुळे मजा यायची.
बरं, कधी लावलाय तो सिल्वर कलर आणि असं काय?
सगळं सगळं आम्ही ब- आमचे मी लालबाग लालबागमध्ये राहत असल्यामुळे तिथे ना अ, खूप आधी म्हणजे अ, मिलमधले कलर्स मिळायचे जे पंधरा पंधरा दिवस जायचे नाही, तर आम्ही तेही शोधायचो <laughs> आणि तेही आणून लावायचो. खूप खूप अ, खूप वेगळ्या लेवलची होळी खेळायचो आम्ही. <laughs>
बरं, होळीमध्ये बोंबा मारल्या जातात बऱ्याच ठिकाणी, तुम्ही कधी मारल्यात का बोंबा?
नाही, होळी पेटवल्यावरती खरं तर ब मारतात ते आपण हे करतो, पण ते तेवढ्यापुरतं केलेलं आहे. हां.
असं कोणाच्या नावाने?
नाही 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 नाही, असं काही नाही.
ओके. अ, तुमच्या वॉर्डरोबमध्ये असा एक रंग जो कायम असतो?
व्हाईट.
माझ्या वॉर्डरोबमध्ये ब्लॅक असतोच.
व्हाईट तर माझ्याकडे असतातच खूप.
खूप जास्त म्हणजे व्हाईट रंग.
हां, हां, फेव्हरेट आहे.
ओके. होळीनंतर किती दिवसांनी रंगपंचमी येते?
खरं तर मुंबई, जिथे आपण मुंबईला साजरी करतो, ती अगदी नेक्स्ट डे येते. दुसऱ्या दिवशी त्याला रंगपंचमी म्हणत म्हणतात आणि अ, गावी पाचव्या दिवशी धुळवड साजरी करतात.
दुसऱ्याच दिवशी येते. हो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं अ, करतात. म्हणजे काही आमच्याकडे सुद्धा इनफॅक्ट कोकणात सुद्धा जिथे अगदीच मी माझं मूळ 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 घर आहे तिकडे ज्या दिवशी असते तर थोडाफार रत्नागिरी पट्ट्यात ती दुसऱ्या दिवशी असते त्या दिवसाच्या, असं सगळीकडे बदलत गेलंय ते.
मूळ. हं.
आपण जर ॲज पर कॅलेंडर पाहिलं तर अ, पहिल्यांदा होळी, दुसऱ्या दिवशी धु धुळवड जे धुलिवंदन असतं आणि पाच दिवसांनी रंगपंचमी असं असतं. ओके. अ, जर इंडस्ट्रीतला असं असा एखादा क्रश किंवा एखादी अभिनेत्री जी जिच्यासोबत होळी खेळायची आहे तुम्हाला,
इंडस्ट्रीत तर आता मी कलर्स मराठीच्या फुल फॅमिली बरोबर खेळले. सो अजून कोणाबरोबर असं काही वाटत नाही. असं अजून तरी नाही आहे कोणी. <chuckles>
एखादी अभिनेत्री.
नाही, आता मीच सेलिब्रिटी आहे, सो कुणी अ, कुठल्या अभिनेत्रीला माझ्याबरोबर खेळायची असेल तर सांगा प्लीज.
सो असं कोणीच नाहीये.
नाही, सांगितलं की मी माझ्याबरोबर खेळायची असेल तर सांगा.
सो सगळ्या अभिनेत्रींनी, मुलींनी लक्षात ठेवा, विवेकनी ऑफर दिलेली आहे. सो thank you guys, खूप छान उत्तर दिले. Thank you.